नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी रव्याचे वड्यांची भाजी बनवणार आहे, कारण मी रव्याचे वड्यांची रेसिपी टाकली होती, खूप छान झाले वडे, एकच नंबर झालेले आहेत. पण मला तिथं भरपूर महिलांनी कमेंट केलं की ताई आम्ही गव्हाचे वडे बघितले, बाजरीचे वडे बघितले, डाळीचे वडे बघितलेत, पण रव्याचे वडे आम्ही बघितले नाही किंवा आम्ही ऐकलेसुद्धा नाही, तर याचा कसा उपयोग करायचा आम्हाला ती रेसिपी पण तुम्ही दाखवा. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रव्याच्या वड्यांची रेसिपी, म्हणजे भाजी बनवणार आहे मी. तर चला आता आपण करूया सुरुवात. आणि आज मी चुलीवर नाही बनवणार आहे, कारण बाहेर भरपूर असं वारा आहे, त्याच्यामुळे मी आज गॅसवरतीच बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा इकडे मी रव्याचे वडे घेतलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत मस्त वडे, बघू शकता तुम्ही. आणि भरपूर ताईंना प्रश्न पडला होता की रव्याचे वडे कसे म्हणजे भाजून खावे की तळून खावे की भाजी करावी असा प्रश्न होता. तर मी आज या रव्याचे वड्यांची आज रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तर आता बघा मी इकडे एक वाटी वडे घेतलेले आहेत. आता मी इकडे एक पातेली घेतलेली छोटीशी, आणि त्याच्यात वडे टाकून द्यायचे. आणि आता हे मी पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवणार आहे. पूर्ण पाण्यात भिजतील असं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तळून खाल्लं तरी चालतात, पण मी तुम्हाला आज भाजी दाखवणार आहे. आणि ही भाजी आपण डाळ भातासोबत, खिचडीसोबत असं आपण खाऊ शकतो. तर आता तर मी आता पाच मिनिटं भिजत ठेवते आणि त्याच्यावर झाकण ठेवते मी. आता आपल्याला दहा मिनिटांनंतरच बघायचं आहे. तर दहा मिनिटं झालेली आहेत, आता आपण बघू. तर बघा किती छान असे भिजलेले आहेत आणि मऊ झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, असे मऊ झालेले आहेत. आता आपल्याला हे वडे वेगळे करून घ्यायचे आणि पाणी वेगळं करून घ्यायचं, हे पाणी फेकून द्यायचं आपल्याला. तर बघा मी पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या वड्यांची आता भाजी बनवायची. तर बघा ते गॅसवरती कढई ठेवलेली होती मी अगोदर आणि कढई छान अशी गरम झालेली आहे. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता अगोदर मी लसूण टाकते. लसूण मी एक गड्डी घेतली होती अख्खी.
तर बघा लसूण छान असा तळून घ्यायचा आहे दोन मिनिटं. आता जिरं टाकायचं आहे. जिरं मी अंदाजेच टाकलेला आहे. तर लसूण आणि जिरं छान असं तळलं गेलेलं बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यात कांदा ॲड करू. आता कांदा पण छान असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. मस्त नॉर्मल कलर झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यात आवडीनुसार आपल्याला तिखट टाकायचं आहे, कारण मी वड्यांमध्ये अगोदर तिखट ॲड केलेलं आहे. तर आता आपण बघा मी एक चमचला थोडंसं कमी घेतलेलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसारच घ्या, कारण या रव्याच्या वड्यांमध्ये आपण अगोदर तिखट टाकलेलं होतं. तर बघा छान असं तिखट पण छान परतून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला याच्यामध्ये आपण जे रव्याचे वडे घेतले होते ते वडे ॲड करायचे आहेत. छान आता असं मिक्स करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही किती छान असं मस्त भाजी झालेली आहे आपली. आणि काय जास्त वेळ लागत नाही, पटकन हे होते ही भाजी. कलर बघा किती छान झालेला आहे मस्त भाजीचा. आता आपण त्याच्यात मीठ ॲड करू. तर मीठ सुद्धा आपल्या आवडीनुसारच टाकायचं आहे, कमीच टाकायचं आहे, कारण आपण वड्यांमध्ये पण अगोदर मीठ टाकलेलं होतं ज्यावेळेस आपण रेसिपी बनवली त्यावेळेस. तर मीठ आपल्या आवडीनुसारच टाका, कारण आपण ज्यावेळेस वडे बनवले होते त्यावेळेस वड्यांमध्ये मीठ ॲड केलेलं होतं मी. एकच नंबर झालेले आहेत मस्त. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची, परत मिक्स करून घेते मी.
तर पूर्ण असं एकजीव करून घेतलेलं आहे आता आपण. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. तर आपल्याला फक्त दोन किंवा तीनच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. आता आपण दोन ते तीन मिनिटांनंतरच बघू आता आपण. तर चला आता आपण दोन मिनिटं झालेत, आता आपण परत चेक करून घेऊ. छान अजून परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान असे शिजलेले तुम्ही बघू शकता, दोनच मिनिटात शिजलेले आहेत, कारण आपण ते अगोदर पाण्यात भिजवत ठेवलेले होते. भिजल भिजल्यामुळे ते पटकन शिजतात. मी अजून परत एक मिनिट झाकण ठेवते. तर चला आता एक मिनिट झालेलं आहे. वा, एकच नंबर झालेली आपली रव्याच्या वड्यांची भाजी. बघा, आपण ही डाळ भातासोबत किंवा आपण श्रीखंडपुरी बनवतो त्यावेळेस अशी सुकी भाजी आपण बनवून खाऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.